स्वीटी, कोण दिसतं इकडे? कोण दिसतं? हा हा, कोण आहे? कोण आहे?
हे माझा भाऊ आहे. आम्ही म्हणजे ज्वारी जे आहे ते आणलं होतं त्यानं गावाकडून, तर ते ज्वारी आम्ही मस्त त्याला वाळू घालून त्याच्यात पावडर मिक्स करून कोटीमध्ये भरून ठेवत आहे. आणि खूप छान असे ज्वारी आणलेले त्यांनी गावाकडून, कर्नाटकमधून आणलेली ज्वारी आहे ही. कारण ज्वारी चांगलं असतो, हेल्दी असतो, म्हणून मग तिकडून मागवलेले आहेत. छानसे असे वाळवलं होतं गच्चीवरती उन्हामध्ये, कारण ते वर्षभर राहणार आहे. मग थोडंसं वाळून काहीतरी पावडर याच्यामध्ये तुम्ही ना निंबाचे जे कडुनिंब असतात ना त्याचे पानंसुद्धा टाकलं तरी ते सुद्धा चांगलं असतं, जर तुम्हाला पावडर नाही टाकायचं असलं तर. मग थोडंसं वाळून पावडर वगैरे वरूनच मिक्स करून आणून मी हे केलेलं आहे. आणि आता मी निघालेले आहे पार्लरला. हे जे आहे हे पार्लर आहे. ही बाईची पण कथा खूप चांगली आहे, म्हणजे जर ऐकायला बसलं तर पाचवी जास्त शिकलेली नाही आहे बाई, पाचवी सहावी शिकलेली बाई आहे आणि आज एवढं मोठं पार्लर चालवते ती. खूप छान, म्हणजे असं तिची स्टोरी खूप चांगली आहे, म्हणजे एक मोटिवेशनल स्टोरी आहे तिची. झिरोतून आलेली बाई आहे, खूप छान असं. आणि मी आलेली आहे पार्लरमध्ये.
मस्त मी पार्लरला जाऊन आलेली आहे आणि आता थोडंसं असं वाटतंय, थोडंसं चांगलं दिसत आहे तसं. आता चहा घेऊया. माझी मैत्रीण येणार आहे आज मला भेटायला, कारण मी एका वेळेला तिच्या घरी पाठ करण्यासाठी गेलो होतो आता हे चैत्र नवरात्रमध्ये. तर त्या सेवा करता करता म्हणजे तिकडून ते नित्यपुस्तिका माझ्याकडे आलेली आहे आणि तिला ते नित्यपुस्तिका हवी, मग तो भेट पण होऊन जाईल म्हणून ती येणार आहे. बघा सगळं कसं एकदम लाल बुंद झालेलं आहे असं. ते थोडंसं स्किन माझी सेन्सिटिव्ह आहे, त्याच्यामुळे सगळं कसं लाल झालेलं आहे. इकडे पण झालेलं आहे अपर लिप्स केल्यानं आणि इकडे पण लाल झालेलं आहे. म्हणजे तर स्किन माझी खूप सेन्सिटिव्ह आहे. आता घरी कोणी नाही, तर आता मुलं पण गेलेली आहेत खेळायला. आता ऑलमोस्ट वाजले पूर्ण 5:30 वाजलेले आहेत. मग आता मी फटाफट चहा करून घेणार आहे. घर झाडायचं, सगळं आवरायचं. बघा सगळं तसंच टाकून गेलेले आहेत मुलं. हे बघा इकडे कॉर्नरवरती पसारा दिसतोय का तुम्हाला? तसेच आहे सगळं. इकडे पण तसंच आहे आणि मध्ये बेडरूममध्ये तसेच आहे. बाहेर कपडे वगैरे काढायचं तसेच आहे, सगळे कामं तसेच आहेत माझे. व्हिडिओ एडिटिंग वगैरे करून मग मी पार्लरला गेले. मग तिकडं उशीर जर झाला तर मग अंधारामध्ये उजेडामध्ये तेवढं मला क्लिअरली असं दिसत नाही, म्हणून मग मी आधीच जाऊन आले. आणि आता चहा करून आणि सगळं कामं आवरून बसूया. मे बी माझी मैत्रीण जर आली तर मग आपण तिच्यासोबत गप्पा मारूया. चला मग पुढचा ब्लॉग जे आहे आपण स्टार्ट करूया. चॅनलवरती जर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आमचं अजून एक चॅनल आहे वेड फक्त स्वामींचे. त्या चॅनलवरती मी फक्त स्वामीशी रिलेटेड जे व्हिडिओ आहे तेच अपलोड करते. त्यांची सेवा काय, म्हणजे कोणत्या प्रश्नासाठी आपल्याला कोणती सेवा करायला पाहिजे आणि जे सेवेकरी आहे त्यांचे जे नवीन नवीन अनुभव आहे ते मी त्या चॅनलवरती शेअर करते. तुम्ही नक्की एकदा त्या चॅनलला भेट द्या. चॅनलचं नाव आहे वेड फक्त स्वामींचे, म्हणजे आपल्याला फक्त स्वामींचा वेड आहे आणि तो मराठीमध्ये लिहिलेला आहे. तर नक्की एकदा चॅनलला तुम्ही बघून घ्या. तर चला आपण पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
खूपच भगभग करते यार, म्हणजे ना ते अपर लिप्स वगैरे केल्यामुळे आणि स्किन एवढी सेन्सिटिव्ह असल्यामुळे खूप हे झालेलं आहे. आणि कामं आवरून घेऊया आता, म्हणले की आधी चहा घेऊया. थोडे काम झालेले आहेत माझे. मग मस्त बाल्कनीमध्ये बसून चहा प्यायचा आनंदच वेगळा असतो उन्हाळ्यामध्ये, स्पेशली 5-6 वाजता जेव्हा की तेव्हा ऊन जे आहे कमी होऊन जातं. मग छान असं चहा घेतलेलं आहे आणि आज बिस्किट खाऊ वाटत होतं, मग थोडंसं उगं दोन हातामध्ये बिस्किट घेऊन खाल्लं की जरा बरं वाटतं असं, कारण भूक लागल्यासारखं झालं तर मी खाते. तसं माझं फेवरेट आहे चहा बिस्किट, मला खूप आवडतं. आणि मस्त बसलेले बघा आम्ही बाल्कनीमध्ये बसून गपाटे मारत मस्त चहा घ्यायचं 5-6 वाजता, जेव्हा ऊन नसतं काही नाही, किती छान असं वाटतं. हा एक बोलतात ना खूप सुखी एक वेगळीच फिलिंग्स येते ना, की ती एकदम असं म्हणतात ना खूप आनंदाचं असं फील येतं, असं छान वाटतं. आणि कपडे वगैरे काढायचे, जसं तुम्हाला माहिती आहे, बोलवते मी तुम्हाला चहाला, या चहा घ्यायचं आपण थोडंसं. आणि कपडे वगैरे काढायचे आहेत, कामं आहेत, माहिती नाही ती येणार, सांगितलं होतं तिनं तसं येणार आहे म्हणून, बघूया आता कधी येणार आहे काय नाही. आणि चहा तर घेते आता मी गरम गरम, मी एकटीच घेते, एकटीला करायला कंटाळा येऊन जातं, पण काय करणार, प्यायचं सवय आहे, मग ते पिल्याशिवाय पण राहू वाटत नाही काही नाही. आणि आता सगळं कपडे वगैरे काढून घ्यायचं, सकाळी धुतलेले कपडे जास्त होते, थोडं काढून घेतलं होतं, नंतर आता थोडे आहेत मग हे थोडे काढून घेते. आणि कपडे घडी वगैरे करून ठेवलं की मग ते संध्याकाळचे आपले रोजचे तेच तेच कामं करून एकतर खूप कंटाळा येतो मला, तेच रोज घर झाडा, ते स्वयंपाक करा, ते जेवा, पण काय करणार, ऑप्शन नाही दुसरे, आपल्या करावंच लागणार आहे त्या सगळ्या गोष्टी. आणि मुलं शांत वाटते घर, कारण मुलं सध्या घरी नाही आहेत, पण 4-5 वाजले की मग थोडंसं थंड वातावरण झालं की मग त्यांना खाली पाठवून देते. तसं त्यांची बस म्हणजे त्यांची इच्छा जर असेल ना तर दिवसभर ते खाली राहून खेळत असतील. आणि आता पटपट आवरू. आता हे बघा किती फास्ट काम करत आहे मी, म्हणजे घर एकदम साफसूफ झालेलं आहे माझं, नीट अँड क्लीन घर झाडलेलं आहे, कपडे आवरलेलं आहे. आता किचनमध्ये बघूया की किचनचे भांडे काय म्हणताय. घर तर नीट अँड क्लीन माझं झालेलं आहे आता. आता हे जे नवीन मोबाईल घेतलेले आहे ह्याच्यामध्ये बी थोडंसं कलर जे आहे वेगळं वेगळं दिसते, एकीकडे थोडंसं जास्त चांगलं दिसतंय. आता हे मोरपंख बघा कसं आहे, मी मोरपंख तुम्हाला दाखवलेलं आहे सगळ्या माझ्या घरामध्ये. हे बघा हे मोरपंख ठेवलेले आहेत इकडे त्या मंदिरावरती, आता तुम्हाला जसं दाखवलं. परत आता हे बेडरूममध्ये येऊन मी तुम्हाला दाखवते, बेडरूमच्या खिडकीमध्ये पण बघा मी 3 मोरपंख लावलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा हे लावू शकता, ह्याच्याने वास्तुदोष कमी होतो आपल्या घरातला.
जे काही निगेटिव्हिटी येते बाहेरचे व्यक्ती, हे बघा हे किचनमध्ये पण मी इकडे लावलेलं आहे, म्हणजे बेडरूम, हॉल, किचन सगळीकडे मी मोरपंख लावलेला आहे. म्हणजे असं म्हणतात ना की माणसालासुद्धा जर दृष्ट लागली ना तर ते मोर पिसारा जे असतो तो मोरपंखनी आपण दृष्टी काढू शकतो. आणि मोर पिसारा पंखमध्ये एवढी पॉवर असते की बाहेरची जे कोणी आहे त्यांची निगेटिव्हिटी तो ऑब्झर्व करून घेतो.
फोन आला असता पण ती पण आली नाही, तिचा फोन पण आलेला नाही आहे. तर मला असं वाटतं की तिला काहीतरी काम आलं असेल म्हणून म्हणलं की चला आपलं पारायण करून घेता येईल. माझे 51 पारायणचा जे मी संकल्प केलेला आहे तर त्यातले 28-29 झालेले आहे. तर म्हणलं की अजून वेळ पण आहे आपल्याकडे, आपण आवरून घेतलेला आहे, मग थोडं संध्याकाळचा स्वयंपाक राहून जाईल. मग म्हणलं की आधी पारायण करून घेऊया. तर मी आता बसलेली आहे पारायणला. तर पारायणला हा काळा चालत नाही, पण आता थोडासा कंटाळा चालून जातो कधी कधी, मग काय करू आता. मग आता आपण पारायण करून घेऊया, नंतर मग आपण स्वयंपाकाला लावूया. बघू तर आली तर तिचा कॉल आलेला नाही आहे, तरी आपण बघूया, तोवर आपण पारायण आपलं करून घेऊया. चला, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. श्री गणेशाय मदन त्याचे स्वामी चंडी ज्यांची भक्ती अशी नाही पुन्हा ते कवल टिका स्वामी वर्ग लोक चमत्कार दावी ती काही वर्ष करून तिचे मंगळवार सोडेल म्हणून माझी वास्तविकता तापटव झाले फक्त त्याचे सकल व्यक्ती अल्पमती घेऊन सर्व घेऊन स्वामी शेटो.
जसं सांगितलं तुम्हाला पारायण झालं म्हणजे वेळ बघून मग ती आली नाही म्हणून पारायण पण करून घेतलं. आणि आता पारायण झालेलं माझं पाऊण तासामध्ये होऊन जातं, 40 ते 50 मिनटामध्ये माझं एक पारायण स्वामी चरित्राचं होऊन जातो. तसं मी 21 पारायणाचा संकल्प केलेला आहे, मग 29-30 पारायण झालेले आहेत. आता मी हे काय करते तर पारायण वाचताना जे मी अगरबत्ती लावलेली आहे, जे आपण पारायण उच्चार करतो ते जे पावर आहे, ते मंत्र आहे, ते अगरबत्तीमध्ये उतरून जातो आणि तो अगरबत्तीचा जे विभूती आहे तो आपल्याला काय करायचा आहे, दक्षिण दिशेला उडवायचा आहे, दक्षिण दिशेला त्याला फूक मारायची आहे. तर आता किती पारायण झालं हे मी लिहून ठेवते. आता हे बघा 30वा पारायण त्या दिवशी झालेलं आहे. तर हे दक्षिण दिशेला का, कारण की दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते. जे काही खराब वस्तू होत राहतात ते दक्षिण दिशेने म्हणजे हे होतं, त्याच्यामुळे दक्षिण दिशेला आपल्याला ती विभूती उडवायची आहे.
दिवस तर 10 दिवसामध्ये मला 21 पारायण करायचं आहे, पण सप्ताहामध्ये मग आपल्याला काहीच होणार नाही. तिकडची प्रहर सेवा, तिकडं याग, तिकडचं पारायण त्याच्यामध्ये जाणार आहे. आता ह्या दिवसामध्ये मला 21 पारायण करायचं आहे. 2-2 3-3 करून मला ते संपवावं लागणार आहे. नंतर पण होईल, पण ते खूप लांबवलं जाईल. पण मी प्रयत्न करीन की 30 पर्यंत माझे 21 पारायण होऊन जाईल.
हे सप्ताहाच्या आधीचा व्हिडिओ आहे आणि सप्ताहामध्ये मला अजिबात वेळ भेटलेला नाही आहे म्हणून मी व्हिडिओ अपलोड केलेला नाही आहे, कारण दिवसभर प्रहर हे ते सेवामध्ये पारायणामध्येच होऊन जायचं वेळ. आणि मी बनवलेले आहे आळूचे वडे आणि ही माझी मैत्रीण आली अचानकमध्ये, उशिरा आली ती 7:30 वाजता आणि तिची मुलगी आहे.
खूप सुंदर अशी. आणि तिला मी कामाला लावलेलं आहे, तिला मशीन बघायला लावलेलं आहे, कारण मशीन तर माझी रिपेअर झालेली आहे, पण तो सिलाई उलटी पडत आहे. आता ते काय उलटं पडते म्हणजे जसं पुढं येतो ना शिवल्यावर ते मागे जात आहे, म्हणून तिला दाखवलेलं आहे. आणि हे सगळे कपडे जे मी वापरणार आहे ते कपडे तिला दाखवले मी काढून की हे नवीन कपडे मी घेतलेली आहे. आणि तिला मशीन बघायला लावलेली आहे. आणि ही तिची मुलगी खूप क्यूट आहे ना एकदम. मेरे घर आई एक नन्ही परी असं मला गाणं खूप आठवत होतं.
स्वीटी, कोण दिसतं इकडे? कोण दिसतं? हा हा, कोण आहे? कोण आहे? कशी पाहते बघ ती व्हिडिओला, कशी पाहते बघ ना. काय कोण आहे? कोण आहे ही? किती क्यूट आहे ना. कोण आहे ही दीदी? कोण आहे? मोबाईल मध्ये कोण आहे? नकटे. काय खाते माऊ? काय खाते तू? काय खाते? काय काय खाते? कोण आहे ते? मला तर लहान लेकरं आणि स्पेशली मुली खूप आवडतात, तसंच श्री समर्थला पण खूप आवडतात. मग तिनं आली की लगेच ते खेळायचं सोडून तिच्यासोबत खेळायला वरती आले आणि थोडं 1-2 तास बसली, चांगलं टाईम स्पेंड केला. टरबूज आणले होते त्याच्या पप्पांनी, मग थोडंसं कट करून ते बाळाला दिले, आम्हीसुद्धा खाल्लं थोडंसं. बरं वाटतं असं अधूनमधून मैत्रिणी वगैरे येत गेले, थोडंसं चेंज वाटतं आहे का नाही, नाही तर तेच रोजचं रोज. आणि खूप छान असं वाटलं. हे त्यांचे मिस्टर आहेत, नवरा बायको दोघे आले होते.